खा.
त्याच्यावर चटणी.
माझ्या जीवावर खा.
हा कढी बघून ना कोणी हा.
अयो, लयच गरम गरम होते. कोण आलं?
काय माहिती, बघा बरं.
मामा.
हा.
हा, थांबा थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
का हो?
मामा आले.
मग काय झालं? काय करायला?
सारखं बाजूला.
अहो, त्यांना मग तिथं घ्या ना, दरवाजा उघडा. अहो, ते पप्पा दरवाजा वाजवीत होते.
या या. कसं काय नाही गेलं?
हळूहळू पूर्ण भेटायला.
बरोबर. भेटा होती.
काय पिलं बसायचं नाही का?
भेटा ना.
मग.
दरवाजा उघडा ठेवू का?
राहते का?
म्हणजे तुम्हाला जायचं असेल ना?
हो, नाही, जायचं नाही.
जायचं नाही?
मुक्काम आहे माझा. होय, पोरी पोरी मला लावीन काय हाकून?
हम्म.
हा.
बसा ना पप्पा.
बसा.
बसा ना.
त्यांना जेवा दे.
अहो ते.
तुम्हाला जेवायचे ना?
हा, मग काय करायचं?
हा, मग बसा मग.
जेवत नाही तर उपास करायला लागलो.
थांबा मग, मी पप्पाला जेवायला आणते. तुम्हा का?
तिकडं तिकडं ने ना किचनमध्ये, त्यांना किचनमध्ये जीव घाल ना.
त्यांना डायनिंग टेबलवर नाही ना येत बसता.
नाही बाबा.
मग बसा इथं.
ते तुम्ही आणलेले.
हा?
ते तुम्ही आणलेलं ते.
काय काय नाही आणलेलं. बसा बसा मग.
बसा पप्पा, मी आणते जेवायला.
हम्म. बस आहे दूध.
त्यांनीच आणलंय की हो.
ते नाही आणलं करून.
अहो, ते तुम्ही आणलेले समोसे हो.
ते बघतो माझं मी. उचल.
शिव हो, आज जावं जीव वाटत नाही मला. आज जावं जेवायला.
खा. आयुष करा.
आणि पोरगी कुठे गेली?
ते प्लेट त्यांना.
हाय. काय प्लेट? अरे हो हो.
फुकले का?
खा.
प्लेटभर चटणी.
माझ्या जीवावर खा.
तुमच्या जेवण.
आयुष करा माझ्या जीवावर.
होते आहे की.
लोकांचे सासरे जावायला सांभाळतात आणि मी जावाई असून सासऱ्याला सांभाळायला लागलोय.
चांगलं सांभाळायचं.
म्हणजे बघ.
दूध त्यांनी आणले, पीठ पिठाला ते भाकरी पीठ बी मम्मानेच दिले घरी येऊन.
आणि कुणाच्या घरात खायला लागलेत? माझ्या घरात.
ते रूमचा किराया बी तीच देणार आहे तर.
ते बघू पुढचे पुढं, पण घर कोणाचं आहे?
अरे माझ्या झालं किराणा मीच भरतोय.
आपण माझ्या घरात खायला तुम्ही माझ्या जीवावर आयुष करायला लागले ना.
मला चटणी न दूध काढलं म्हणजे काय?
माझ्या जीवावर आयुष करा, खा. खिचो.
त्यांना म्हणलं होतं मी तुम्हाला भाजीला काही नाही, पप्पाला भाजी लागती, भाजीला काहीतरी आणा, वांगे बिंगे का म्हणून नाही आणले?
अरे का चटणी काय मानात कसं दिक काय?
आपण त्यांना भाजी लागती ना.
त्यातलं जमत नाही, जे दिलं ते खायचं. खा, माझ्या जीवावर खा.
काय तुमच्या जेवण काय खा?
बरं ऐका ना.
हा काय यांच्या जीवा गोंगऱ्या खाव का?
खा, माझ्या जीवावर खा.
हा एक तर दूध वाढले ते बी आणि चटणीचा बुकटा वाढ आहे इतका मला.
हा खा खा खा, माझ्या जीवावर खा. खा माझ्या जीवावर.
कसं खायचं ग?
अहो ते तुम्ही आणलेलं.
अरे तुला काय लोक आहे का नाही का? खायला लागले का ते? खाऊ दे ना.
काय
खा
नाही हो.
खायला?
वाटा, खा पटापट.
काय खाऊ?
ते खा ना, काय ते खा लवकर.
धन्यवाद आम्हाला आणि असे सगळ्या जावं भेटावं या मित्रांनो. नमस्कार तुम्हाला. हे खरंच जावं भारी येतं आणि जावं जीव बाबा साक्षी जगायचं बी नाही.
तर बघा मित्रांनो, मी आज माझ्या स्वतःच्या जीवावर ह्यांना खाऊ घालायला लागलोय आणि ह्यांना मी सांभाळणार लागलो.
काय खाऊ घालला तुम्ही?
काय Thank you.
हो लय खाऊ घालले. हे हे बघा, हे बघा, हे दूध तर मेस आणले, यात काय विषयच नाही. हे मेस आणलं.
आणि मग काय करायचं मग? खायचं नाही का तुम्हाला हे?
हा हा घेऊन जा जा.
नसलं खायचं देऊ का? खा, माझ्या जीवावर खायला लागला तर खायला लागला, खा.
हा, तुमच्या जेव्हा मला खायची गरज काय आहे? पोलिसांची आलो मी इथं.
बरं करा चालू.
मग ते
तर मित्रांनो आता बघा, मामा माझ्या जीवावर खायला लागले तर ह्यांना आता मीच खाऊ घालायला लागले.
बायकोमध्ये जा म्हणजे एक दिवशी पोलिसी तर जेवून बघा. त्यामुळे आलो मी इथं. नाही मला काय येतं?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. Thank you.